तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा काल 29/8/2024 रोजी पिलीव या ठिकाणी संपन्न झाल्या. त्याचबरोबर या या अगोदर खुडूस या ठिकाणी ज्या स्पर्धा पार पडलेल्या आहेत, या स्पर्धेमध्ये मल्ल सम्राट व्यायामशाळेचे मल्ल आप्पासाहेब वाघमोडे, वस्ताद आप्पासाहेब वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील किंवा या तालमीत काही खेळाडू मल्ल खेळून पुढील शिक्षणासाठी आणि शिक्षणासाठी तालमीसाठी काही बाहेर च्या ठिकाणी गेलेले आहेत. या ठिकाणी तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये श्रद्धा खरात ही 53 किलो वजन गटामध्ये आलेली आहे. तिथं मल्ल सम्राट व्यायामशाळेतर्फे अभिनंदन. तसेच समर्थ वाघमोडे हा 60 किलो गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. पृथ्वीराज वाघमोडे याचा सुद्धा 41 किलो वजन गटामध्ये तो प्रथम आलेला आहे. तसेच ओम गोडके हा सुद्धा 65 किलो वजन गटामध्ये प्रथम आलेला आहे. त्याचे सुद्धा मल्ल सम्राट व्यायामशाळेतर्फे अभिनंदन. सोमनाथ गोरड हा 71 किलो वजन गटामध्ये प्रथम आलेला आहे. त्याचंही मल्ल सम्राट व्यायाम शाळेतर्फे अभिनंदन. अभिजित वाघमोडे हा 97 किलो वजन गटामध्ये प्रथम आलेला आहे. त्याचंही अभिनंदन. प्रसाद लवटे हा या ठिकाणी 110 किलो वजन गटामध्ये प्रथम आलेला आहे. त्याचंसुद्धा मल्ल सम्राट व्यायामशाळेतर्फे अभिनंदन. सर्व यशस्वी मल्लांचं पुन्हा एकदा अभिनंदन. या ठिकाणी आप्पासाहेब वाघमोडे, वस्ताद आप्पासाहेब वाघमोडे यांनी हा उत्कृष्ट भव्य असा आखाडा निर्माण मल्लांसाठी करून दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कुस्तीसाठी पूरक असा मल्लखांब हा प्रकार या ठिकाणी आप्पासाहेब वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी खेळत आहेत. केवळ केवळ शाळाच नव्हे तर शाळेला पूरक किंवा शरीर संपत्ती आजच्या काळामध्ये महत्त्वाची आहे आणि शरीर संपत्ती प्रत्येक मुलांमध्ये याची आवड निर्माण व्हावी. त्याचबरोबर कुस्तीला पूरक हा मल्लखांब व्यायाम आहे. आड्या तिड्या याव्या, पाठीचा पोटाचा व्यायाम त्याचा चांगला व्हावा, शरीर विद्यार्थ्यांची कणखर व्हावीत, कुठल्याही आजाराला ती बळी पडू नयेत, यासाठी आप्पासाहेब वाघमोडे सतत, ॲडव्होकेट आप्पासाहेब वाघमोडे सतत प्रयत्नशील आहेत आणि त्यांनी ह्या आखाडा तयार केला आहे. त्याचबरोबर दोर ओढण्यासाठी, त्याचबरोबर मल्लांना राहण्यासाठी सुविधासुद्धा केलेल्या आहेत आणि निश्चितपणानं या ठिकाणचे जे मल्ल आहेत ते निश्चितपणानं आपल्या तालमीचं, वस्तादांचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं मी या निमित्तानं.
त्याचबरोबर आपण बैठक मारणे हा व्यायाम प्रकार बघितला. मस्तपैकी बैठक मारत होते, 50-100चा ठेपा.
19, 20, 21, 22, 23.
लहान पैलवान आहेत, चांगली प्रगती चालू आहे.
26, 27, 28, 29, 30.
फास्ट.
आणि परत मलखांब हा व्यायाम प्रकार पारंपरिक पद्धतीने शिकवला जातो.
वर वर चल वर अजून.
माळशिरस तालमीत.
जाग्यावर तिडी जम्प कर. तिथं पाय इथे जम्प कर दोन्ही हातावर.
ॲडव्होकेट आप्पासाहेब वाघमोडे
टाक उडी. धर बघली, लगेच बघली धर.
यांच्या तालमीत
टाळ्या वाजवा
हा.
मस्त प्रॅक्टिस करून घेतली जाते.
साधी.
चल लवकर,
चल लवकर.
फास्ट.
उजव्या डाव्या.
गट्या.
चल लवकर.
संग्राम.
हा, हा.
छोट्या. फास्ट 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 वर जायचं डायरेक्ट बाबा बसायचं. उराक अजून एक मारून.
पोरं सगळी वळीन उभं राहिली.
उराक वर जात.
चल वर, वर जा, वर जा, वर जा.
ए चला, टाळ्या वाजवायच्या.
सरळ बघ, इकडे बघ वर, सूर्याकडे वर बघ. हात सरळ कर.
वर कर.
हात हात वर कर.
पोटावर येते का?
पोटावर ये. उडी मार.
चल, उडी एक स्टेप.
फास्ट.
एक स्टेप
हा. चल खाली आता तशीच स्टाईल. हा, चल खाली.
सरळ सरळ.
शाबास. हा, ए चल पुढची नवा.
वाजता द्यायची आप्पा या तर.
हा, घेतो, चल. फास्ट.
जावा की उभं.
हे तो बरं.
इकडं.
इथं, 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 इथं. मागे फास्ट.
म्हणजे सरळ सरळ पलीकडे.
उतरा इकडे. फास्ट. चल इकडे. आपण हे परत ते सोन्या. मोठा सोन्या. मोठं चल लवकर.
एक मिनिट.